नमस्कार, श्री स्वामी समर्थ. पाचव्या श्रावणी सोमवारी आलेली आहे पिठोरी सोमवती अमावस्या आणि बैलपोळा. शास्त्राप्रमाणे सोमवारी सूर्यास्तापूर्वी येणाऱ्या अमावस्येला सोमवती अमावस्या असं म्हटलं जातं. अमावस्या सोमवार येणार ही घटना साधारणतः चार ते सहा महिन्यातून कधीतरी एकदा घडते. त्यामुळे साहजिकच आहे सोमवती अमावस्या ही अतिशय महत्त्वपूर्ण अमावस्या अशी मानली जाते. महादेवांना समर्पित असणारी सोमवती अमावस्या दारिद्र्य दूर करण्यास मदत करते, कारण सोमवार हा चंद्रदेवांचा वार आहे आणि या दिवशी सूर्य आणि चंद्र एकाच रेषेमध्ये असतात. हा दिवस विशेष पुण्य प्रदान करणारा ठरतो. यासाठी शास्त्रामध्ये काही विशेष उपायसुद्धा सांगण्यात येतात, ते आपण अवश्य करायचे आहेत, ज्यामुळे जीवनातील कष्टसुद्धा नाहीसे होतील. यंदा दोन सप्टेंबर दोन हजार चोवीसला ही अमावस्या आलेली आहे आणि साहजिकच आहे सोमवारमुळे या अमावस्येला सोमवती अमावस्या हे नाव मिळालेले आहे. बाकी दर्श अमावस्या, त्याचबरोबर श्रावण महिन्याचा शेवटचा दिवस म्हणून श्रावण अमावस्या आणि श्रावण अमावस्याला अजून एक नाव आहे ते म्हणजे पिठोरी अमावस्या. तर अशा अनेक नावांनी ओळखली जाणारी ही श्रावणाची अमावस्या अत्यंत खास आहे. बऱ्याच गोष्टींची गर्दी एकाच दिवशी झालेली आहे. श्रावणाचा पाचवा आणि शेवटचा सोमवारसुद्धा याच दिवशी आहे. त्याचबरोबर मातृदिन असेल म्हणजेच काय तर भूमीप्रती किंवा आपल्या आईप्रती आदरभाव व्यक्त करण्याचा दिवस, चौसष्ट योगिनींची पूजा करण्याचा दिवस, त्याचबरोबर बैलपोळा म्हणजे बैलांप्रती आपण कृतज्ञता व्यक्त करतो, त्यांची पूजा करतो. मग आपल्याकडे खरोखरचे बैल असतील तर त्यांची, किंवा मग खरोखरचे नसतील तरी पण आपण या दिवशी मातीचे बैलसुद्धा घेतो आणि त्यांचीसुद्धा पूजा करतो. अमावस्या सोमवारच्या दिवशी पहाटे पाच वाजून एकवीस मिनिटांनी लागणार असून दुसऱ्या दिवशी म्हणजे मंगळवार दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस च्या सकाळी सात वाजून चोवीस मिनिटांनी ती संपणार आहे. म्हणजेच काय तर श्रावण महिन्याची अमावस्या आपल्याला दोन दिवस पाळायची आहे. तर एक एक करून मी तुम्हाला या ठिकाणी सर्व माहिती माहिती सांगते. व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा ओम नमः शिवाय. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सोमवती अमावस्येच्या दिवशी नेहमीपेक्षा थोडंसं लवकर म्हणजे साधारणतः सूर्योदयापूर्वी उठून आपली नित्यकर्म आटपून घ्यावी. त्यामध्ये आपली आंघोळसुद्धा झालेली असावी. आणि जेव्हा सूर्योदय होतो तेव्हा आपल्याला बरोबर एका तांब्याच्या तांब्यात पाणी घेऊन त्यामध्ये थोडीशी लाल मिरची पावडर किंवा लाल मिरचीच्या बिया टाकून ते पाणी सूर्यदेवांना अर्पित करायचं आहे. ओम घृणी सूर्याय नमः हा मंत्र म्हणत सूर्यदेवांना तुम्हाला अर्घ्य घ्यायचा आहे.
यानंतर अमावस्येच्या दिवशी करण्याचा सर्वात महत्त्वाचा उपाय तो म्हणजे या दिवशी पिंपळाच्या झाडाला एक जानवं अवश्य अर्पित करावं. सूर्यास्त होण्याच्या आत तुम्हाला पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे आणि प्रभू विष्णूंच्या नावाचं एक जानवं तुम्हाला अर्पण करायचं आहे. तर जानवं म्हणजे काय, तर एक प्रकारचं वस्त्र असतं जे धाग्यांनी बनवलेलं असतं. गणपती पूजनामध्ये तुम्ही जानवं म्हणजे काय ते पाहिलं असेल, तर वस्त्र म्हणून आपण ते प्रभू विष्णूंच्या नावाने पिंपळाच्या झाडाला अर्पण करून घ्यायचं आहे. त्यानंतर पिंपळाच्या झाडाला एकशे आठ वेळा प्रदक्षिणा माराव्या, काहीतरी गोडाचा नैवेद्य दाखवावा आणि प्रदक्षिणा घालताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा अवश्य जप करावा. कारण कळत न कळत आपल्याकडून काही चुका घडलेल्या असतील तर त्यांची सुद्धा क्षमा मागावी. सोमवती अमावस्येला जवळपासच्या झाडांवर काही पक्षी बसलेले असतील, कावळे असतील किंवा तुमच्या आसपास कुठे नदी, तलाव किंवा पाण्यासाठी पाण्यासाठी अस आले असतील तर पाण्यामध्ये तुम्हाला पिठाचे गोळे करून टाकायचे आहेत, जेणेकरून पीठ पाण्यामध्ये जे काही जीवजंतू असतील तर त्यांना तुमच्यामार्फत अन्नदान होईल. आणि यामुळे काय होतं म्हणजे पक्ष्यांना काही अन्न पाणी खाऊ घालणं किंवा पाण्यामध्ये अशा पद्धतीचं अन्नदान करणं, यामुळे आपला पितृदोष कायमस्वरूपी निघून जातो. आणि त्याचबरोबर अमावस्येच्या दिवशी तुम्ही पिंपळाच्या झाडाची पूजासुद्धा याच्यासाठीच करू शकता की पितृदोष असेल तर तो निघून जाईल किंवा काही इडापिडा असतील तर त्या निघून जातील. सोमवती अमावस्येला मैत्रिणींनो पितृदोष दूर करण्यासाठी केली जाणारी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे दहीभात अर्पण करणं. तर दहीभात अर्पण करण्याच्या बऱ्याचशा पद्धती आहेत, जसं की आपल्या घराचे जेवढे कोपरे आहेत त्या सर्व कोपऱ्यांना म्हणजे बाहेर जायचं, घराच्या आणि आपल्या घराच्या चारही कोपऱ्यांना किंवा आठही कोपऱ्यांना आपल्याला थोडा थोडा दहीभात शिंपडायचा असतो. भात करताना तो अळणी शिजवायचा आणि त्यामध्ये तुम्हाला तेल वगैरे टाकण्याची अजिबात गरज नाही, फक्त भात अळणी असा शिजवायचा. त्यावर थोडंसं दही टाकायचं, एखादी लिंबाची फोड ठेवायची आणि तो थोडा भात घ्यायचा आणि घराच्या चारही कोपऱ्यांना शिंपडून द्यायचा. आता जे एकदम शहरामध्ये फ्लॅटमध्ये राहतात त्यांना असं करणं शक्य नसेल तर एखादं भांडं घ्यायचं किंवा केळीचं पान घ्यायचं आणि त्याच्यावर एक वाटीभर भात टाकायचा आणि त्याच्यावर थोडंसं दही टाकायचं, लिंबाची फोड ठेवायची आणि तो अळणी भात तुम्हाला तुमच्या छतावर म्हणजे बाल्कनीत वगैरे ठेवून द्यायचा आहे. भले कोणी पक्ष्यांनी वगैरे खाल्ला नाही तर दुसऱ्या दिवशी तुम्ही तो अशा ठिकाणी ठेवून यायचा की जिथे कोणी ओलांडणार नाही, अशा पद्धतीने आपण तो भात ठेवू शकतो. किंवा आपले पितरांचे फोटो जिथे असतात तिथे सुद्धा आपण दही भात ठेवू शकतो. या दिवशी आपल्याला शिवलिंगाला दही भाताचं लेपन सुद्धा करता येतं किंवा मग आपण या दिवशी शिवलिंगाला चंदनाचं सुद्धा लेपन करू शकतो. हे सर्व कशासाठी करायचं? आपल्या घराच्या सुखशांतीसाठी आपण हे करू शकतो. ज्यांना दही भाताचा काही उपाय करणं शक्य होत नसेल किंवा मग तो कुठे ठेवावा असा तुम्हाला प्रश्न येत असेल तर काय करायचं, घरातील महिलांनी एका एका तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आणि तुळशीला आपण कशा पद्धतीने पाणी घालत असतो घालायचं. आता जरी अमावस्या आहे, आपण तुळशीची पानं वगैरे या दिवशी तोडायची नाहीत, आदल्या दिवशी आपल्याला तोडून ठेवावी लागतील. पण आदल्या दिवशीसुद्धा रविवार आहे, त्यामुळं कशाला, जर तुम्हाला तुळशीची पाने लागणार असतील तर ती तुम्ही शनिवारी किंवा दिवसभर तुम्ही दिवसभरात तोडून ठेवा. शनिवारी दिवसभरात कधीही तोडून ठेवा. आणि जेव्हा आपण तुळशीला पाणी घालतो तर ते कसं घालतो, तांब्या घेतला की आपल्या हातामध्ये तो घेतो आणि उजव्या हातामध्ये आणि डायरेक्ट तुळशीच्या मुळाशी होतो. पण इथे आपल्या पितरांच्या शांतीसाठी किंवा आपल्या संपूर्ण कुटुंबाच्या कल्याणासाठी घरातील महिलांनी तुळशीला पाणी कसं घालायचं, तांब्याच्या तांब्यामध्ये आपलं दोन्ही हात बुडवायचे आणि ओंजळीनं ते पाणी तुळशीच्या मुळाशी टाकायचं. त्यावेळेस आपण पितरांचं स्मरण करायचं, पितृदेवो भव पितृदेवो भव, किंवा तुम्ही तुमच्या भाषेत पितरांकडे एखादी मागणी करू शकता. जसं की त्यांना प्रार्थना करू शकतात की आपल्या कुटुंबावर तुमची कृपादृष्टी कायम राहू द्या, तुमचं काही आमच्याकडून चुकलेलं असेल तर त्याबद्दल आम्ही क्षमा मागतो. अशा पद्धतीने स्त्रियांनी तुळशीला ते पाणी घालावं आणि सोमवती अमावस्येच्या निमित्तानं सुद्धा तुम्ही हा उपाय नक्की करा. त्याचबरोबर तुळशी मातेला यानंतर आपल्याला प्रदक्षिणा मारायची आहे. प्रदक्षिणा मारायला तुम्ही अजिबात विसरू नका, कारण तुळशीच्या पूर्ण साईडनं तुम्हाला प्रदक्षिणा मारायला शक्य नसेल तर तुम्ही गोल गोल स्वतःभोवती सुद्धा प्रदक्षिणा मारू शकता. कारण धार्मिक ग्रंथामध्ये असं सांगितलेलं आहे, सोमवती अमावस्या अतिशय भाग्याची अमावस्या असते. त्यामुळे या दिवशी तुम्ही पवित्र नदीच्या ठिकाणी किंवा जलाशयाच्या ठिकाणी स्नान करण्यासाठी जाऊ शकता. पण आता सध्या पावसाळा आहे आणि काही ठिकाणी पूर परिस्थितीसुद्धा आहे, त्यामुळे तुम्ही जर गंगाजल खरेदी केलेलं असेल तर आंघोळीच्या पाण्यामध्ये सुद्धा तुम्ही थोडंसं गंगाजल टाकून स्नान करू शकता. आणि पितरांना जर का तुम्हाला तर्पण करायचं असेल तर तांब्याचा तांब्या पाणी घ्यायचं, त्यामध्ये थोड्याशा अक्षदा आणि थोडंसं गंगाजल टाकायचं आणि पितृदेवो भव असं म्हणत तुम्ही पितरांना हे तर्पण करू शकता. अगदी तुमच्याकडे गंगाजल नसेल तर साधं पाणी वापरून सुद्धा तुम्ही तर्पण करू शकता मैत्रिणींनो.
मग अजून एक तुम्हाला पर्याय म्हणजे तुम्ही पाण्यामध्ये थोडासा कापूर टाकायचा आणि त्या कापूरयुक्त पाण्याने सुद्धा पितरांना तर्पण करू शकता. आणि तुम्हाला आंघोळ जरी कापूरयुक्त पाण्याने करायची असेल तर तुम्ही त्यानेही आंघोळ करू शकता. आता या सोमवती अमावस्येच्या दिवशी शिवपार्वती त्याचबरोबर तुळशी, भगवान विष्णू यांची पूजा करायला अतिशय महत्त्व असतं. शिवाय अमावस्येचा दिवस म्हटला की माता लक्ष्मीची सेवासुद्धा आलीच. आपण या दिवशी माता लक्ष्मीची सेवासुद्धा करू शकतो. या दिवशी तुम्ही हा एक मंत्र अवश्य म्हणा, अतिशय प्रभावी मंत्र जो खास करून सोमवती अमावस्येला म्हटला जातो. अयोध्या मथुरा माया काशी कांची अवंतिकापुरी द्वारावती देज्ञा सप्तेता मोक्षदायिका गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदा सिंधू कावेरी जलेस्मिन्ने सन्निधिं कुरु. हा मंत्र संस्कृत आहे, परंतु जर तुम्हाला म्हणता येत नसेल आणि याचा मराठीत अर्थ तुम्हाला माहीत असेल तर तो तुम्ही नक्की म्हणू शकता. आणि ज्यांना अगदी संस्कृत भाषेवर पकड आहे त्यांनी अशा पद्धतीचा मंत्र डायरेक्ट म्हटला तरी पण चालेल. श्रावणाची अमावस्या आपण पिठोरी अमावस्या म्हणून पाळतो. बऱ्याच जणांना हा प्रश्न पडतो की श्रावणी सोमवारचा आपण उपवास करायचा का? तर याचं उत्तर हो आहे, कारण नक्कीच करायचा. हा श्रावणाचा पाचवा आणि शेवटचा सोमवार आहे आणि अमावस्या असली म्हणून काय झालं, तो त्या महिन्याचा शेवटचा दिवस असतो. मग या दिवशी येणारी तिथी आपल्याला पाळायची असते, त्यामुळे श्रावणी सोमवारचा उपवाससुद्धा तुम्ही करायचा. बाकी बाकी श्रावणी सोमवारबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला लवकरच देईल, पण आत्तापुरतं तुम्ही एवढं लक्षात घ्या की तुम्हाला हा सुद्धा श्रावणी सोमवार करायचा आहे. या दिवशी तुम्हाला उपवास करायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला जीवितीच्या म्हणजेच नाग नरसोबाच्या कागदाचा विसर्जनसुद्धा करायचं असतं. तर संध्याकाळी सूर्यास्त होण्याच्या आतच तुम्ही जीवितीचा कागद जिथे चिटकवलेला असेल ते तो काढून घ्यायचा आणि तो पालथा करून ठेवायचा किंवा त्याची घडी करून ठेवायची. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे मंगळवारी सकाळी तुम्ही तुळशीच्या माते मातीमध्ये तो कागद पुरून देऊ शकता, इतरत्र कुठेही टाकायचा नाही. आणि ज्यांनी कोणी त्या फोटोला लॅमिनेशन केलेलं असेल तर तो मग कागद तुम्ही अशा ठिकाणी ठेवून द्या की लहान मुलांच्या किंवा घरातील कोणत्याही पुरुषांच्या तो बैलपोळा झाल्यानंतर नजरेस पडणार नाही. तर एवढी एक काळजी तुम्हाला घ्यायची आहे. या दिवशी मातृदिनानिमित्त मुलंसुद्धा आपल्या आईचं औक्षण करू शकतात, कारण आई आपली जन्मदात्री असते आणि प्रत्येक जे आई वडील असतात तर त्यांच्या जगण्याचा आधार त्यांची मुलं असतात. पूर्ण श्रावणभर आपण एक आई म्हणून शुक्रवारी जीवती पूजनाच्या निमित्तानं आपल्या मुलांचं औक्षण करत आलेलो आहोत, तर आईसुद्धा आपल्या मुलांचं औक्षण या दिवशी करू शकते. त्यांच्या दीर्घायुष्यासाठी, त्यांच्या सुखासमाधानासाठी आणि आपलं एक जीवितीचं व्रत या दिवशी संपतं किंवा श्रावणाचा शिवामुठीचा व्रतसुद्धा या दिवशी संपतं. त्यामुळे मग या दिवशी आईनं सुद्धा मुलांचं औक्षण करावं आणि मुलांनी सुद्धा आपल्या आईच्या प्रती आदरभाव व्यक्त करण्यासाठी म्हणून आईच्या पाया पडावं, आईला नमस्कार करावा आणि आईचं औक्षण करून एक आई म्हणून तू आमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे अशा शुभेच्छासुद्धा द्याव्या. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या सर्वांसाठी महत्त्वपूर्ण असणारा घटक म्हणजे शेतकरी राजा. शेतकरी राजासाठी तर बैलपोळा हा सण अतिशय महत्त्वाचा असतो, पण बाकी जणांनी सुद्धा तो का साजरा करावा? कारण शेतकऱ्यांकडूनच आपल्याला अन्नधान्य येतं. भले आज आपण शहरामध्ये राहतो, नोकरी करतो, व्यवसाय करतो, पण आपल्याला येणार नाही जे काही अन्नधान्य आहे ना ते कोणत्या ना कोणत्या शेतकऱ्याकडूनच येतं. आजचे शेतकरी जरी बैलांचा वापर कमी आणि आधुनिक पद्धतीने शेती करत असले तरी पण ते बैलांना कधीच विसरत नाहीत. एका मित्राप्रमाणे किंवा आपल्या साथीदाराप्रमाणे हे बैलांना वागणूक देत असतात. त्यामुळे बैलपोळ्याच्या दिवशी कोणत्याही शेतकरी बैलांना किंवा इतर जनावरांना सुद्धा शेती कामासाठी अजिबात जुंपत नाहीत, तर याउलट त्यांना ते छान पद्धतीने आंघोळ घालतात, सजवतात. त्याचबरोबर त्यांच्या गळ्यामध्ये गोंडे असतील, घंटा असतील त्या बांधल्या जातात. काही काही जणांकडे बघा बैलांचे दागिने सुद्धा असतात, तर काही काही अशा जाड जाड पितळेच्या साखळ्या किंवा कवड्यांच्या माळा वगैरे असतात. आणि बैल म्हणजे एक प्रकारे नंदीदेवांचं स्वरूप आहे, जे आपल्याला शिवलिंगासमोर नेहमीच पाहायला मिळतं. तर किती चांगला योग आहे बघा, सोमवार आहे, पिठोरी अमावस्या आहे, बैलपोळा आहे आणि श्रावणाचा शेवटचा सोमवार आहे. सगळं काही एकाच दिवशी, म्हणजेच काय महादेवांबरोबर आपण नंदीची सुद्धा पूजा या निमित्तानं करू शकतो. तर बैलांना एक खास करून नैवेद्य हाही दाखवला जातो. पुरणपोळी बरोबर शेंगोळे म्हणजेच कुळथाचे नाही तर गव्हाच्या पिठापासून एक शेंगोळ्या आकार सारखा आकारासारखा दिला जातो आणि ते तळून मग बैलांच्या शिंगामध्ये घातले जातात बघा. त्याचबरोबर जी काही शेतीची अवजारं असतात त्यांची सुद्धा पूजा या दिवशी केली जाते. तर आता पाहूया सोमवती अमावस्येच्या निमित्ताने करण्याचे काही महत्त्वपूर्ण उपाय. पहिला उपाय आहे आर्थिक परिस्थितीतून चांगला मार्ग मिळावा यासाठी, म्हणजे आपल्याला पैशाची चणचण असेल, खूप जास्त कर्ज असेल किंवा पैसा असूनही तो वायफळपणे खर्च होत असेल तर या सगळ्या गोष्टींवर उपाय म्हणून तुम्ही काय करू शकता. सोमवती अमावस्या आहे, तर रविवारी काय करायचं, बेलाच्या झाडाजवळ जायचं आणि बेलाच्या झाडाला थोडंसं पाणी टाकायचं, हळदी कुंकू व्हायचं, अक्षदा व्हायच्या आणि एक प्रकारे आमंत्रण द्यायचं की तुम्ही आमच्या घरी यायचं आहे. कारण बेलवृक्षामध्ये फक्त भगवान शिवशंकर नाही तर ब्रह्मा, विष्णू, त्याचबरोबर माता लक्ष्मीसुद्धा वास करते. त्यामुळे आपण तिथे हळदी कुंकू वाहिलं तरी पण चालतं आणि तेवढ्या गोष्टी करून एक प्रकारे आमंत्रण आपण दिलेलं आहे. असं करून घरी जायचं आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे सोमवती अमावस्येच्या दिवशी सकाळी किंवा दुपारी बारा वाजेपर्यंत तुम्ही त्या झाडाजवळ जायचं आहे. बेलवृक्षाची एखादी मुळी तुम्हाला तोडून आणायची आहे. आता कोणत्याही अमावस्येच्या दिवशी वृक्षतोड आपण करू नये किंवा झाडांची पानतोड करू नये असा नियम आहे, पण आपल्याला एका चांगल्या उद्देशासाठी ही गोष्ट करायची आहे. त्यामुळं बेलवृक्षाची क्षमा मागायची, तुम्ही ती मुळी कशासाठी तोडणार आहात तेही सांगायचं आणि थोडीशी ए म्हणजे अगदी बारीकशी मुळी तुम्ही घेऊन यायची आहे. घरी आणल्यानंतर दूध पाणी घालून त्या मुळीला स्नान घालायचं आणि नंतर ती एखाद्या पांढरा किंवा लाल कपड्यामध्ये गुंडाळून ठेवायची. जेव्हा जेव्हा अमावस्या असेल किंवा माता लक्ष्मीच्या संबंधित काही असेल त्या त्यावेळेस तुम्ही त्या बेलाच्या मुळीची पूजा करत जायचं आहे. त्यामुळे काय होतं तर तुमची आर्थिक परिस्थिती हळूहळू सुधारत जाते आणि तुमच्याकडे येणारा पैसा व्यवस्थितपणे खर्च होतो, पाण्यासारखा तो वाहवत जात नाही. अतिशय प्रभावी असा उपाय आहे. सोमवती अमावस्येला तुम्ही अवश्य करा. तर मैत्रिणींनो, तुम्हाला प्रत्येक अमावस्याला हे केल्यावर त्याचा फायदा दिसेलच, पण सात अमावस्या सलग तुम्ही हा उपाय करत राहिला तर तुम्हाला त्याचा चांगलाच अनुभव येत राहील. तर धन्यवाद. आजची ही माहिती तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि जर आवडली असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या मित्रांसोबतही हा व्हिडिओ नक्की शेअर करा. भेटूयात अशाच नवनवीन माहितीपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.